नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आपल्या आजूबाजूला ज्या मैत्रिणी असतात त्यांच्या अंगात अनेक गुण असतात, हो की नाही? तर त्यांचे गुण आपल्याला दिसावे म्हणून माझा हा छोटासा प्रयत्न. तर माझी मैत्रीण आहे सुजाता देशपांडे. पहिलेपासूनच अतिशय हुशार आणि धडपडी बरं का. तर तिने लघु उद्योग सुरू केले आहे घरच्या घरी, त्यामुळे मी आज तिची मुलाखत घेत आहे. नाव सांग तुझं पूर्ण.
मी सौ.सुजाता मनोज देशपांडे.
बरोबर. तुला कसं काय वाटलं आपण हा उद्योग सुरू करावा म्हणून? म्हणजे काय तू नोकरी वगैरे करत होतीस का तिकडे बघत बोलते?
मी आधी करत होते टायलिंग इन्स्टिट्यूटमध्ये, इंग्लिश स्कूलमध्ये नर्सरीला शिकवत होते.
कुठे? बरं बरं. हां. हां. मग? बरं बरं. मग असं घरी व्यवसाय करावा असं कसं वाटलं तुला? कसं काय वाटलं?
आता काही कारणानुसार नोकरी ते हां, अवघड होऊ लागले.
म्हणजे घर आणि ते सांभाळताना तुला अवघड झालं का? मुलींच्या शाळा, कॉलेज.
हां, त्याच्यामुळे मग घरी बसल्या काहीतरी उद्योग करावा म्हणून मनात आले.
हां हां. त्यामुळे मग तू बरं बरं. हं.
मग ही गिरणी घेतली.
हां. कुठली गिरणी आहे ही?
ही लक्ष्मी लक्ष्मी.
लक्ष्मी पिठाची गिरणी आहे. बरं बरं. हां हां.
हां,
बरं.
आतून असे
हां. कशी त्याची रचना?
इथे अशा प्लेटा असतात बदलायच्या.
हां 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 हां. बरं बरं. हां.
इथे ही प्लेट काढली, मग दुसरे हां, खाली डब्बा असतो.
हो हो हो. खाली डबे धान्याचे का?
ही 5 किलोची आहे.
हां हां हां. बरं बरं. बंद कर. वरून टाकायचं ना धान्य?
हां,
हां हां. बरं बरं.
इथून धान्य टाकायचं.
हां. बरं. हं. ते घरगुती दळणं येतात का?
घरगुती हां, घरगुती.
हां हां. मग सुरुवातीला तुला ॲड वगैरे द्यावी लागली असेल ना त्याच्यासाठी?
हां, ॲड दिली, ॲड दिली.
हां.
पॉम्पलेट छापले होते.
आजूबाजूच्या कॉलनीमध्ये. बरं बरं बरं.
मंदिरात वगैरे, समोर आमच्या मंदिरातही लावले होते.
हां हां हां. हो का?
मंदिरातून आलते तर.
बरं बरं. येतात का मग रोजचे?
हां हां हां.
मग काय काय येतं दळणाला तुझ्याकडे म्हणजे गहू?
गहू, ज्वारी, डाळ, येसर मिरकूट पण देतात.
हां हां हां. हां. येसर मेथकूट पण करतेस लग्नाचे वगैरे.
हो हो हो, लग्नाचे पण
बरोबर. हां. आणि मंदिरात पण कार्यक्रम असले तर बरेच दळणं बिळणं येतात वाटतं नाही का?
दळणं येतात.
हं?
हां, आपली सोजी पण निघते याच्यातून.
हां हां हां. हां?
सोजी आपली वरवाट शेवायाची सोजी पण निघते.
हो का? हो का? बरं बरं बरं.
हं.
म्हणजे बायकांनाही बरं ना?
बायकांना बरं.
मग पण तू कधी कधी कामात असतेस, गडबडीत असतेस, मग तेव्हा कसं करतेस तू? दळण वगैरे करून देतेस का गडबडीमध्ये?
हां, दळणं करून मुली पण मदत करतात.
नाही म्हणजे ठेवून जातात का उभारून लगेच करून द्यावं लागतं?
ठेवून जातात. अर्जंट असेल तर मुली करतात, नाही तर मग मग ठेवून जातात.
करतात. हां. ठेवून जातात आणि मग तू त्यांना सांगते की नंतर या म्हणून, नाही का?
हं. नंतर 1 घंट्यानी या म्हणायचं.
बरं बरं. हां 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 हां.
मग ते बरोबर आहे.
पण हा उद्योग सुरू केल्यापासून तुला म्हणजे वेळही चांगला जातो.
वेळ चांगला जातो.
फायदे काय त्याचे तुला मेन म्हणजे?
आपल्या घराला हातभार होतो, संसाराला हातभार होतो.
हां हां. हो. वेळही चांगला जातो.
आपला वेळही जातो, ओळखी होतात नवीन.
ओळखी होतात आणि घरी बसून उद्योग केल्याने म्हणजे बाहेर जायचं काम नाही ना, आहे की नाही?
काम नाही. हां, घर बघत बघत आपले.
घरी बसून आपण घरांचं, मुलींचं बघता बघता.
हं.
हं.
आणखी पुढे काय करायचा विचार आहे तुझा?
अजून चाललंय.
हां, तिखट.
शेवायची मशीन घ्यायची.
बरं, बरं, बरं.
तिखट मिठाचं, ते हळद तिखट वगैरे
हां, हां, हां. हां, हां. हळद तिखट विकाय.
घेऊन हां, विकायचे.
हो का?
हां.
म्हणजे बाहेरून आणून विकायचं घरगुती.
हां, बाहेर दुसऱ्यांकडून ऑर्डर घ्यायची आपण.
हां, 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 हां. चांगलं आहे, म्हणजे साईड बाय साईड हे होतं.
साईड बिझनेस. हां.
आणि शेवायची मशीन घेतली तर ते पण करावं लागते ना मेहनत त्याला.
तेव्हा पण हो, हो.
हां, हां, हां. करू शकतेस तू.
चालेल.
हां, हां.
हां, चालेल आता.
बरं, बरं.
कसं उन्हाळ्यात ते खूप चालते ना शेवाया.
हो, हो, हो. हो. पण त्याला तुला मदतनीस घ्यावं लागेल कोणीतरी, एकीला दोघी, आणि मग करावं लागेल नाही का?
हो, हो, हो.
कारण शेवायची मशीनचं करणं म्हणजे जरा अवघड असतं ना, हो की नाही?
शेवायचं म्हणजे वाळवावं लागते ना. हं.
हो, वाळवावं लागतं, करावं लागतं. ठीक आहे. सध्या एक छोटं सुरू केलंस तू.
बघू आता चाललाय विचार.
हां, हां.
बघूच आता.
एक एक करता करता होईल पुढे.
हं.
बरोबर. आणि आता किती दिवस झाले तुझे साधारण घेऊन?
2-3 महिने झाले.
3 महिन्यातच बरेच गिऱ्हाईक झाले का तुझे?
हो. बरेच झाले गिऱ्हाईक.
बरं, बरं. मला वाटतं आपल्या कॉलनीमध्ये गिरणी नव्हती कुठे, नाही का?
गिरणी हां, कॉलनीत पहिलाच आहे.
त्यामुळे लगेच लोकांना म्हणजे त्याचा उपयोग झाला म्हणजे नाही का?
लगेच. हो.
बऱ्याच जणांना जवळ जवळ आणि घरगुती कसं होतं की जवळ असल्यामुळे विश्वासाचं असतं आणि ठेवून जातात बायका आणि परत घेऊन जातात, हो की नाही?
घरगुती. हां, आणि विश्वासाचं असते घरगुती. ठेवून जातात. हो.
किती छान ना मैत्रिणींनो, घरही सांभाळता येतं आणि आपला व्यवसाय करता येतो आणि त्यांनी जो पैसा मिळतो त्याच्याने आपल्या संसाराला हातभार होतो, हो की नाही?
हं.
हल्ली असे छोटे मोठे घरगुती उद्योग बरेच झालेले आहेत, तर त्याचा आपण मनापासून उपयोग केला पाहिजे आणि ते जर आपण करत राहिलो तर आपल्यालाच त्याचा फायदा होईल, नाही का?
हो ना.
एक तर संसाराला हे होतं आणि आपण कामात राहतो, उद्योगात राहतो, रिकामं मन राहत नाही, हो की नाही?
हो.
हां, खूप छान.
आपला वेळेचा सदुपयोग होतो ना.
वेळेचा सदुपयोग होतो, बरोबर आहे. हां, पुढे आता नोकरी करण्याचा वगैरे विचार नाही तुझा ना?
नाही, नाही, नाही.
हां, आता हे घरगुती उद्योगच करायचे. नोकरी करण्यासाठी बाहेर जा, हिंडणं, वेळ तेवढा जातो.
बाहेर तेवढाच वेळ.
हे कसं घर सांभाळून तू करू शकतेस, नाही का?
त्या टाईममध्ये झालं पाहिजे ना आपलं वेळेचं.
हो, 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 हो.
शाळा म्हणलं की आलंच.
हां, हां.
शाळा म्हणलं की त्या टाईममध्ये जावं लागते, यावं लागते.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हं.
हं. छान आहे, पण तू हा नवीन उद्योग सुरू केलास, मलाही खूप आवडलं. मी म्हटलं आज आपण जाऊन तुझी ओळख मैत्रिणींना करून द्यावी, कारण कॉलनीमध्ये बऱ्याच जणींना माहीत नाही आहे की हिनी गिरणी सुरू केली आहे म्हणून. तर मैत्रिणींनो, आता तुम्हाला माहीत झालं आहे सुजाता देशपांडे हे दत्त मंदिर जे जवळ झालं आहे त्या दत्त मंदिराजवळच हिचं घर आहे.
अच्छा.
तर तुम्ही केव्हाही येऊन हिचा या घरगुती गिरणीचा उपयोग करून घेऊ शकता आणि तुमचा वेळही वाचेल आणि तिलाही गिऱ्हाईक नवीन मिळतील, तुमच्या ओळखी होतील, नाही का? मैत्रिणींनो, असेच आपण वेगवेगळ्या विषया मैत्रिणींना मी तुमच्यासमोर नेहमीच आणते आणि ओळखी करून देते. कारण मला काय वाटतं, आपल्या जवळच्या ज्या आहेत त्यांचे गुण आपल्याला कधी दिसावेत ना. त्यांचे गुण अंगात काय आहे ते तुम्हाला दिसल्यामुळे तुम्हाला कळतं ना त्या काय करतात नेमकं काय नाही. तर मैत्रिणींनो, आज मी हा जो सुजाताचा व्हिडिओ घेतला आहे तो तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत एकदा आपण.